नमस्कार, कुकिंग टाइम मराठीमध्ये सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण कुरकुरीत भजी बनवणार आहोत. विशेष म्हणजे या भज्यांमध्ये आपण कुठेही सोड्याचा वापर केलेला नाही, तरीही तयार होणारी भजी जवळपास एक तास तरी कुरकुरीत राहतात. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. भजी बनवण्यासाठी एक मध्यम मोठ्या आकाराचा कांदा पातळ उभा कट करून घेतला. सेम त्याच आकाराचा बटाटा मोठ्या खिसणीच्या होलने खिसून घेतला आहे. तर याला आपल्याला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. बटाट्यातलं पाणी निथळलं व बटाटा पण आपल्याला कांद्यामध्ये घालायचा आहे. आता यामध्ये घालायचं आहे बेसन पीठ. तर इथं मी दोनशे ग्राम इतकं बेसन पीठ घेतलं आहे. वाटीच्या प्रमाणे म्हणाल तर एक वाटी मध्यम आकाराची इतकं बेसन पीठ आपल्याला घ्यायचं आहे. यानंतर पाच ते सहा चमचे तांदळाचं पीठ घ्यायचं आहे, आपले पोहे खायचे चमचे. तर तांदळाच्या पिठाने भजी छान कुरकुरीत होतात. आता यामध्ये दोन ते तीन पाकळ्या बारीक चिरलेला लसूण, दोन चिमूट हिंग, अर्धा चमचा ओवा, एक चमचा लाल मिरची पावडर व दोन ते तीन चिमूट हळद घालायची आहे. तर लाल मिरची पावडर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता हे सगळं आपल्याला यामध्ये घालायचं आहे व मूठभर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार घालायचं आहे मीठ व हे आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता यामध्ये आपण थोडं थोडं पाणी घालून हे पीठ आपण छान भज्यांसाठी तयार करणार आहोत. जर का तुम्ही हे पीठ भिजून ठेवणार असाल तर यामध्ये पाणी घालायचं नाही. म्हणजेच कांद्यामध्ये व बटाट्यामध्ये जर बेसन पीठ तुम्ही कालवून ठेवणार असाल तर यामध्ये पाणी घालायचं नाही, याला आपोआप पाणी सुटतं. पण मी लगेच भजी करणार आहे, त्यामुळे आपण यामध्ये चार ते पाच चमचे पोहे खायचे इतकं पाणी घालणार आहोत. खूप जास्त पाणी घालायचं नाही. तर आता यामध्ये मला बेसन पीठ थोडंसं कमी वाटत आहे, त्यामुळे यामध्ये मी दोन ते तीन चमचे बेसन पीठ वाढवलं आहे, म्हणजेच घातलं आहे. तर बेसन पीठ खूप कमी पण घालायचं नाही किंवा खूप जास्तही घालायचं नाही, तर आवश्यक आहे तेवढंच बेसन पीठ आपल्याला घ्यायचं आहे. तर इथं मी थोडंसं घेतलं व आता यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे व हे पीठ आपल्याला भज्यांसाठी अशा प्रकारे तयार करायचं आहे. तर पिठाचं स्वरूप खूप पातळ किंवा खूप घट्ट ठेवायचं नाही. तर आता आपण सोडा घालणार नाही, त्यामुळे यामध्ये मी एक चमचा कडक कडकडीत गरम केलेलं तेल घातलं. जर भज्याला तेल आपण गरम करायला ठेवतो तेच तेल यामध्ये घालायचं आहे व हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तेल घातल्या घातल्या लगेच यामध्ये हात घालायचा नाही, भाजू शकतं. तर आता हे पीठ पहा भज्यांसाठी अशा प्रकारे मी तयार केलं आहे. यामध्ये मी जवळपास सहा ते सात चमचे एकूण पाणी घातलं असेल. आता आपण लगेच भजी तयार करणार आहोत. तर साईडला मी तेल गरम करायला ठेवलंय. तर आपलं पीठ छान भज्यांसाठी तयार झालं आहे. तेल आपल्याला कडकडीत गरम करायचं आहे, खूप धूर येईपर्यंत आपल्याला तेल गरम करायचं नाही. तर आपलं तेल छान कडकडीत गरम झालं, गॅसची फ्लेम आपल्याला बारीक ठेवायची आहे व यामध्ये आपल्याला भजी सोडून घ्यायची आहेत.
तर भजी सोडताना खूप जास्त मोठी मोठी सोडायची नाही, तर मध्यम आकाराची सोडायची आहेत व अशा प्रकारे गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम करायची आहे, खूप हाय ठेवायची नाही व मीडियम फ्लेमवरती ही भजी आपल्याला छान कुरकुरीत अशी भाजून घ्यायची आहेत. ही भजी बनवताना आपण यामध्ये तांदळाचं पीठ यासाठीच घातलं की भजी छान कुरकुरीत राहतात, बराच काळ कुरकुरीत राहतात, त्यामुळे तांदळाचं पीठ नक्की घाला. जर का तुमच्याकडे तांदळाचं पीठ नसेलच तर तुम्ही यामध्ये थोडंसं कॉर्नफ्लोअर घालू शकता. तर इथे पहा आपली भजी छान कुरकुरीत अशी तयार झाली आहेत व तळून झाली आहेत. भजी तळताना खूप डार्क रंगावरती तळायची नाही, तर हळद घातल्यामुळे भज्यांना काळपट रंग येतो, त्यासाठी यामध्ये मी हळद अगदी दोन ते तीन चिमूट घातली आहे, खूप जास्त हळद घालायची नाही. व लाल मिरची पावडर इथं मी तिखट वापरली आहे, तुम्हाला बेडगी मिरची पावडर वापरायची असेल तर तुम्ही वापरू शकता. व यामध्ये आवडीप्रमाणे तुम्ही कढीपत्ता व हिरवी मिरची घालू शकता, कढीपत्ता बारीक चिरून घालायचा आहे. तर इथे पहा अशा प्रकारे आपण सगळी भजी तयार करून घेणार आहोत. तर भजी पहा अतिशय जबरदस्त लागतात, चवीला भन्नाट लागतात. नक्की अशा प्रकारे तुम्ही भजी ट्राय करून पहा, अगदी झटपट तयार होतात. खूप सोपी रेसिपी आहे, अगदी नवशिके बॅचलर मुलं मुली सहज बनवतील इतकी सोपी रेसिपी आहे. तर भज्यांचं पीठ तयार करताना त्यामध्ये खूप जास्त पाणी घालायचं नाही व गरज लागली तर यामध्ये थोडंसं बेसन पीठ घालायचं आहे व तांदळाचं पीठ नक्की वापरा, यामुळे भजी छान कुरकुरीत होतील. तेलामध्ये भजी सोडल्यानंतर सतत अलट पलट करत ही भजी तुम्हाला तळून घ्यायची आहेत, यामुळे भजी छान कुरकुरीत होतील व छान आतपर्यंत तळली जातील. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? आवडल्यास लाईक करा, शेअर करा व चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.